संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठासह राज्यातील सर्व अकृषी विद्यापीठे व महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या राज्य शासन स्तरावर प्रलंबित विविध मागण्यांसाठी सोमवारपासून 2 दिवसीय साखळी उपोषण सहसंचालक उच्च शिक्षण कार्यालयासमोर सुरू करण्यात आले आहे. महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाची 58 महिन्याची थकबाकी अदा करावी, अकृषी विद्यापीठातील 796 पदांचा 7वा वेतन आयोग त्वरित लागू करावा, 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार 10, 20 व 30 वर्षाच्या सेवेनंतर 3 लाभांची सुधारित योजना लागू करावी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे त्वरित भरावीत, सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा रद्द झालेला शासन निर्णय पुनर्जीवित करण्यात यावा, विद्यापीठातील उपकुलसचिव, सहाय्यक कुलसचिव व समकक्ष पदांना UGCच्या शिफारशीनुसार सुधारित संरचना लागू करण्यात यावी, 5 दिवसाचा आठवडा, पदोन्नतीतील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना 33% आरक्षण, तदर्थ पदोन्नती मिळालेल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नती पदाचे वेतन देण्यात यावे, यासह इतर महत्त्वपूर्ण मागण्या असल्याचं विद्यापीठ कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष अजय देशमुख यांनी सांगितलं. शासनाच्या अशा दुजाभाव वागणुकीमुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये शासनाविषयी नाराजी असून शासनाने सर्व मागण्या मंजूर कराव्यात अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
आंदोलनाच्या संदर्भामध्ये दिनांक 16 नोव्हेंबरपासून आमचं आंदोलन सुरू झालेलं आहे. राज्य शासनाच्या पातळीवर संपूर्ण Maharashtra मध्ये विद्यापीठ आणि महाविद्यालय यामध्ये काम करणारे नॉन टीचिंग जे कर्मचारी आहे त्यांच्या संदर्भामध्ये सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना आणि विद्यापीठातील 796 कर्मचाऱ्यांना अद्याप सातवा वेतन आयोग लागू झालेला नाही आहे. या संदर्भामध्ये वारंवार निवेदनं, बैठका आणि माननीय मंत्री महोदयाबरोबर चर्चा केल्या, परंतु आश्वासनाच्या व्यतिरिक्त आम्हाला काही भेटलं नाही. त्या अनुषंगानं आम्ही अनेकदा त्यांना निवेदन दिले, त्यांच्यासोबत भेटलो, संचालक ऑफिसमध्ये आम्ही निवेदन दिले, भेटलो, परंतु कुठेही आमच्या प्रश्नाची गंभीरतेनं नोंद घेतली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला हा मार्ग पत्करावा लागला आणि आज या ठिकाणी आंदोलनाचा दुसरा भाग जो आहे तो 7 डिसेंबरला सहसंचालक कार्यालयामध्ये निदर्शनं आणि आता आज 13 आणि 14 तारखेला साखळी उपोषण या माध्यमातून आमच्या मागण्या ज्या आहे किंवा नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांचा जो आवाज आहे Maharashtra तला तो शासनाच्या कानापर्यंत पोचला पाहिजे आणि याची दखल घेऊन जे झोपीचं सोंग घेऊन जे शासन झोपी गेलेलं आहे ते कुठंतरी जागं झालं पाहिजे, या उद्देशानं हा आंदोलनाचा आमचा प्रयत्न आहे. आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या आंदोलनात मागं घेणार नाही असा ठाम निर्धार आता आमचा झालेला आहे. त्याचबरोबर Amravati विद्यापीठासोबतच संपूर्ण राज्यामध्ये पूर्ण विद्यापीठ आणि महाविद्यालयीन कर्मचारी 18 तारखेपासून बेमुदत आंदोलनावर जाणार आहे. त्यापूर्वी शासनानं याची दखल घेऊन तातडीनं याच्यामध्ये हस्तक्षेप करावा व या मागण्या कशा पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावं अशी आमची रास्त मागणी आहे.
नाईलाजास्तव जर आम्हाला हे बेमुदत आंदोलन करावं लागलं आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी सोबत जर काही प्रॉब्लेम तयार झाला तर याकरता आमची जबाबदारी राहणार नाही. हे न्यायालय म्हणजे शासनानं आमच्यावर लादलेलं आंदोलन आहे आणि त्यामुळे याकरता शासनच दोषी राहील.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.